आज मी बनवणार आहे matar panir pulav. अगदी सोपा आणि झटपट होईल असा. बऱ्याच वेळा आपल्याला प्रश्न पडतो की रात्रीच्या डिनरसाठी काय बनवायचं, तर pulav हा आपल्यासाठी एक बेस्ट ऑप्शन आहे. तर मग चला आपण झटपट ही रेसिपी बघून घेऊयात. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास लाईक करा, मित्रांना शेअर करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. तर matar panir pulao बनवण्यासाठी मी इथे या वाटीने एक वाटी भरून एवढा तांदूळ घेतलेला आहे. बासमती तांदूळ आहे. जर आपल्याकडे घरामध्ये जो कोणता तांदूळ अवेलेबल असेल त्यानेही तुम्ही matar panir pulao बनवू शकता. तर बासमतीच तांदूळ घेतला पाहिजे असं काहीही नाही. तर हा तांदूळ आपण चांगल्या प्रकारे 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तांदूळ धुत असताना एका हातानेच त्याला धुवायचं नाही, तर दोन्ही हातांनी चांगलं रगडून धुवून काढायचं. कारण तांदूळ हा स्टोअर करत असताना बऱ्याच वेळा त्याला पावडर लावलेली असते, तर हे जी बोरिंग पावडर असते ही काढून टाकणं अतिशय गरजेचं असतं. तर आपण दोन्ही हातावर तांदूळ घेऊन चांगल्या प्रकारे घासून घ्यायचे, म्हणजे त्याची जी पावडर आहे, जे केमिकल आहे ते सगळं निघून जाईल. तुम्ही पाहू शकता अतिशय किती पांढरं शुभ्र पाणी निघालेलं आहे. हे पाणी आपण फेकून देऊन पुन्हा एकदा तांदूळ अशाच पद्धतीने धुवून घेणार आहोत. तर मी पुन्हा एकदा यामध्ये एक तांब्या भरून पाणी टाकून तांदूळ स्वच्छ रगडून घेतलेला आहे. आता 3 वेळा मी तांदूळ चांगला धुवून घेतलेला आहे. आता यामध्ये पाणी टाकून आपण हा तांदूळ 15 मिनिटापर्यंत असाच भिजत ठेवूया, म्हणजे आपल्याला शिजायलासुद्धा वेळ लागत नाही. तर इथे मी 100 ग्राम एवढा panir घेतलेला आहे. 200 ग्राम तांदळासाठी 100 ग्राम panir पुरेसा आहे. आता हा panir आपण एका कढईमध्ये 1 टेबलस्पून एवढं तूप घालून त्यामध्ये चांगला शाडो फ्राय करून घ्यायचा आहे, म्हणजे panir आहे तो कुरकुरीत होतो आणि जास्त फुगतही नाही. तर याच पद्धतीने आपल्याला दुसऱ्या बाजूने सुद्धा panir चांगला परतून घ्यायचा आहे. आणि आता आपला जो panir आहे तो चांगला दोन्ही बाजूनी परतून झालेला आहे. हा panir आपण आता एका डिशमध्ये काढून घेऊयात. चांगला कुरकुरीत panir आपला फ्राय करून झालेला आहे. सर्व panir मी एका इथे डिशमध्ये काढून घेतलेला आहे. आता आपण नेक्स्ट प्रोसेस करून घेऊया.
त्यासाठी मी इथे पुन्हा 1 चम्मच भरून एवढं तूप घालत आहे. तुपाऐवजी तुम्ही इथे डालडा घी किंवा तेल असेल तेही वापरू शकता. यामध्ये तेल चांगलं गरम झालं म्हणजे 1 टेबलस्पून एवढा आपल्याला जिरा टाकून घ्यायचा आहे. त्याचबरोबर खडे मसाले आहेत, तेजपत्ता आणि लवंग आहे 4, 1 मसाला वेलची आणि 7 ते 8 मिरी घेतलेली आहे. त्याचबरोबर दगडफूल आणि 1 दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. हे सगळं टाकून चांगलं तेलामध्ये फिरून घ्यायचं, म्हणजे याचा जो आपल्याला जो फ्लेवर पाहिजे असतो तो चांगला तेलामध्ये उतरतो. आता इथे आपण 3 हिरवी मिरची घेतलेली आहे मी कापून, तर ही मिरचीसुद्धा घालून घ्यायची आणि तेलामध्ये चांगली फ्राय करून घ्यायची. तर मिरची चांगली फ्राय होईपर्यंत आपल्याला फिरून घ्यायचं आहे आणि मिरची फ्राय झाली म्हणजे लगेच इथे आपण कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा हा मी उभा कापून घेतलेला आहे. याने काय होतं की जी आपला जो pulav आहे त्याची चव थोडीशी वेगळी लागते. तर आता कांदासुद्धा चांगला फ्राय करून झालेला आहे. आपण यामध्ये बारीक चिरून घेतलेला टोमॅटो घालून घेणार आहोत. टोमॅटोसुद्धा मी लांब आकारामध्येच कापून घेतलेला आहे, कारण भाज्या अशा वरती दिसल्या म्हणजे pulav हा दिसायलासुद्धा छान होतो. तर यामध्ये आपण घालणार आहोत हिंग, 1 चिमूटभर एवढं हिंग आहे. त्याचबरोबर 1 टेबलस्पून भरून एवढं लाल तिखट, 1 टेबलस्पून एवढं आपण घालणार आहोत धने पावडर आणि गरम मसाला आहे 1 टेबलस्पून एवढा. हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि मिक्स झालं म्हणजे त्यामध्ये घालायचं आहे थोडंसं पाणी. 2 टेबलस्पून एवढं पाणी आपण घालायचं आहे, कारण आपला मसाला जो आहे तो मग जळत नाही, त्याला थोडीशी करपट अशी स्मेल येत नाही. तर हे सगळं टाकल्यानंतर आपण जो तांदूळ भिजत ठेवला होता त्यामधलं मी पाणी काढून घेतलेलं आहे आणि हा तांदूळ जो आहे तो पूर्णपणे आपल्याला या कढईमध्ये ॲड करायचा आहे. सगळे मसाले टाकून झालेत, आता आपण भाज्या घालून घेऊयात. matar घालायचे आहेत अर्धी वाटी, त्याचबरोबर अर्धी वाटी गाजराचे तुकडे आहेत आणि बीन्स आहेत 5 ते 6 बीन्स मी कापून घेतलेल्या होत्या. हे सगळं आपल्याला हलक्या हातानेच मिक्स करायचं आहे, कारण तांदूळ आपण आधीच 15 मिनिटांपर्यंत भिजत ठेवलेला होता, त्यामुळे तांदळाचे तुकडे होण्याची शक्यता असते. त्यामुळे हलक्या हातानेच आपल्याला हे सगळं फिरवून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये मीठ घालून घेणार आहोत. 1 टेबलस्पून एवढंच मीठ आहे, चवीपुरतं मीठ. त्याचबरोबर काजू आहेत, काजू मी फ्राय करून नाही घेतले, काजू असेच टाकणे अतिशय छान लागतात चवीला, त्यामुळे असेच टाकायचे. तर हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, तेही हलक्या हाताने, म्हणजे आपल्या तांदळाचे तुकडे होणार नाहीत. हे सगळं टाकल्यानंतर आता आपण यामध्ये पाणी ॲड करणार आहोत. आपण जेवढे तांदूळ वापरलेत ते तांदूळ पाण्यामध्ये डुबतील आणि थोडंसं वरती पाणी येईल अशा प्रमाणामध्ये आपण पाणी घालून घ्यायचं आहे.
म्हणजे आपला जो राईस आहे, आपला जो pulav आहे तो चांगल्या प्रकारे शिजेल आणि तांदूळही अगदी मोकळे मोकळे होतील. तर इथे मी झाकण ठेवून याला 15 मिनिटांपर्यंत चांगलं शिजून घेणार आहे. आता तुम्ही बघू शकता आपले 10 मिनिटे झालेली आहेत आणि 10 मिनिटानंतर आपण यामध्ये panir टाकून घ्यायचं आहे. Panir टाकल्यानंतर चम्मचच्या मदतीने अगदी हलक्या हाताने आपल्याला पुन्हा एकदा हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे आपला जो panir आहे त्यालासुद्धा आपल्या मसाल्यांची चव लागेल. तर इथे मी हे चांगलं मिक्स करून घेतलं आहे आणि पुन्हा एकदा आपण 3 ते 4 मिनिटापर्यंत झाकण ठेवून याला एकदा वाफेवर शिजू देणार आहोत. तर तुम्ही बघू शकता 3 ते 4 मिनिटानंतर आपला जो pulav आहे तो ऑलमोस्ट रेडी झालेला आहे. अगदी वेगवेगळा झालेला आहे एक एक तांदूळ आणि पुलावसुद्धा अतिशय छान असा सुगंध येत आहे. तर यामध्ये आता सगळ्या शेवटी आपण कोथिंबीर घालून घ्यायची आहे बारीक चिरून घेऊन. तर ही कोथिंबीरसुद्धा मी ॲड केलेली आहे. matar panir pulao रेडी आहे खाण्यासाठी. चला आपण सर्व करूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.